इच्छितो की आपला मरीआईचीवाडी फाटा ते पिंपरे बुद्रुकचा रोड गेली 3 वर्षापासनं खराब अवस्थेत आहे आणि हा रोड खराब असल्यामुळे आपल्या नागरिकांना खूप नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गेले 3 वर्षापासून वारंवार आम्ही संबंधित विभागाला पत्रव्यवहार केला आहे, पाठपुरावा केला आहे, परंतु कोणताही ठोस असं निर्णय त्याच्यावर घेण्यात आलेला नाही. आमदार साहेबांकडून या रोडसाठी निधीसुद्धा मंजूर आहे, परंतु आता येऊ ठेपलेल्या लोकसभेच्या इलेक्शन्सची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता 12 किंवा 15 तारखेला लागू शकते. जर याच्या अगोदर या रोडच्या कामाला सुरुवात झाली तरच या रोडचं काम आचारसंहितेमध्ये होऊ शकतं, परंतु जर रोडच्या कामाला सुरुवात झाली नाही आचारसंहितेच्या अगोदर तर आपल्याला पुढील 5-6 महिने वेट करावा लागू शकतो. यासाठी सरकारने लवकरात लवकर काम चालू करावे. यासाठी आपण उद्या 11:30 वाजता मरीआईचीवाडी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. या रस्ता रोकोसाठी मरीआईचीवाडी, बावकुलवाडी, धायगुडेमळा, पिंपरे बुद्रुक या गावातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवायची आहे. धन्यवाद.